अबोली या मालिकेच्या 24 मेच्या भागामध्ये शक्ती आता इकडे देवदत्तला भेटायला आलेला असतो. देवदत्त म्हणतो, काय रे, अबोलीला तुझ्यावरती संशय नाही ना आला? शक्ती म्हणतो, नाही, मी माझ्याबद्दलचा कोणताही पुरावा अबोलीपर्यंत पोहोचणार नाही याची अचूक काळजी घेतलेली आहे. यावर देवदत्त म्हणतो, तू काळजी घेतली असलीस ना तरी ती अबोली खूप शातीर आहे, तिला हलक्यात घेऊ नको हां, ती कधी कुठून काही पुरावा काढेल हे तुला कळणार पण नाही. शक्ती म्हणतो, नाही नाही, मी इतका अलर्ट आहे ना की माझ्याबद्दल अबोलीला काहीच कळणार नाही याची खबरदारी मी बरोबर घेतली. देवदत्त म्हणतो, ती काय करते काय नाही करत या सगळ्यावरती बारीक लक्ष ठेव आणि मला अचूक अपडेट द्या, त्यासाठी तुझं तिकडे राहणं गरजेचं आहे. शक्ती म्हणतो, हो, मी तिथून जरासुद्धा हलणार नाही. असं म्हणत शक्ती आता पुन्हा इकडे शिंद्यांच्या घरी येतो. शिंद्यांच्या घरी आल्यावरती अबोलीसुद्धा आता शक्तीला सांगते की शक्ती, आता आपलं सगळं इथलं काम झालेलं आहे, तू घरी गेलास ना तरी चालेल, तू उद्या ये. यावरती शक्ती म्हणतो, अबोलीताई, म्हणजे आज मी जर ऑफिसमध्येच राहिलो तर मला चालेल का? यावरती अबोली म्हणते, काय ऑफिसमध्ये? त्यावरती शक्ती म्हणतो, हो, म्हणजे मी कुठेही पेईंग गेस्ट म्हणून तसं राहू शकतो, पण इथे राहिलो ना तर मग मी सकाळी उठल्यावरती ऑफिससुद्धा उरकेन आणि फार काही मला लागणार नाही, मला फक्त अंथरायला पांघरायला एखादं अंथरूण मिळालं ना तरी बस झालं, मी इथे पडून राहीन. अबोली म्हणते, ठीक आहे, तुझी अडचणच होत असेल तर तू थांबू शकतोस इथे. असं म्हणत अबोली शक्तीला आता वरांड्यात राहण्याची परवानगी देते. तोपर्यंत मनवा सांगत असते, वहिनी वहिनी तुझं किती कौतुक करावं तितकं कमी आहे. तोपर्यंत अबोली आता इकडे प्रिन्सला विचारते, काय रे, छोट्या आईचा काही पत्ता लागला का? त्यावरती प्रिन्स म्हणतो, नाही अजून तसं काही कळालेलं नाही आहे. शक्ती या बारीक हालचालींवरती लक्ष ठेवून असतो. अबोली काय करते, कुणाशी काय बोलते किंवा तिचं काय प्लॅनिंग आहे हे शक्तीला पाहायचं असतं. तोपर्यंत जी म्हातारी अबोलीला भेटण्यासाठी उत्सुक असते त्या म्हातारीला शुद्ध येते. म्हातारीला शुद्ध आल्यावर ती सारखी अबोली अबोली कुठे आहेस तू आणि माझं गाठोडं कुठे आहे असं म्हणत ती उठते आणि आपलं गाठोडं शोधायला लागते. पण तिला अबोलीला भेटायचं असतं, त्यामुळे ती आता तडक कुणालाही न सांगता तिथून बाहेर पडते. बाहेर पडल्यावर ती अबोलीचा शोध घेत ती आता अबोलीला शोधायला निघालेली असते. डॉक्टर, नर्स कुणालाच काही माहीत नसतं. तोपर्यंत अंकुश आणि अबोली इकडे बोलत असतात. त्यावरती अबोली अंकुशसोबत खूप महत्त्वाच्या गोष्टीवरती चर्चा करत असतानाच तिकडे आता क्रिश येतो. क्रिश दोघांना बोलताना बघतो आणि तिथून पळ काढणार तितक्यात अंकुश म्हणतो, अरे ये ना, असं काही नाही आहे, प्रायव्हेट आम्ही काही बोलत नाही आहोत, तू ये बरं इकडे, असं म्हणत तो प्रिन्सला बोलवतो. प्रिन्स म्हणतो, अबोली मला एका गोष्टीचं नवल वाटतंय, जी म्हातारी तुला भेटायला उत्सुक होती ना तीच मला हॉस्पिटलमध्ये दिसलेली आहे, तर आपण जाऊन तिला भेटून येऊया का नंतर? अबोली म्हणते, नंतर कशाला क्रिश, एक काम करूया ना, चल ना आपण आत्ताच जाऊया. क्रिश म्हणतो, आत्ता तडक निघायचं? यावरती अबोली म्हणते, हो, तिला महत्त्वाचं काय काम आहे हे सुद्धा आपण बघून येऊ ना, असं म्हणत अबोली क्रिश आणि अंकुश या दोघांच्या समोर त्या म्हातारीला भेटायला हॉस्पिटलमध्ये निघते. आता क्रिशला ते हॉस्पिटल माहिती असल्यामुळे तो अबोलीला अचूक घेऊन जातो, पण तोपर्यंत हॉस्पिटलमध्ये आल्यावरती ती म्हातारी तिकडून गायब झाल्याचं समजतं.
त्यावरती अंकुश म्हणतो, काय रे क्रिश, त्या तर इथेच होत्या ना? यावर क्रिश म्हणतो, हो, मी इथेच त्यांना ठेवून गेलो होतो, थांबा पण डॉक्टरांना विचारूया. असं म्हणत डॉक्टरांना विचारलं असता डॉक्टर म्हणतात, हो, त्या तर इथेच होत्या, म्हणजे आम्ही त्यांच्यावरती उपचार करत होतो. अबोली म्हणते, त्यांना मला भेटायचं होतं आणि त्यांना भेटायलाच मी आलेली आहे. यावर डॉक्टर म्हणतात, तुम्ही अबोली का? त्यासारखं अबोली अबोली असं नाव घेत होत्या. अबोली म्हणते, हो, मीच अबोली, त्यांना मलाच भेटायचं होतं. यावरती मग मात्र डॉक्टर म्हणतात, हो, पण मग त्या अचानकपणे कुठे गेल्या काही कळतच नाही. यावरती आता अंकुश चिडतो आणि आम्ही तुम्हाला हा प्रश्न विचारायला पाहिजे तर तुम्हीच आम्हाला हा प्रश्न विचारताय, अहो तुमची जबाबदारी होती ना त्या. डॉक्टर म्हणतात, हो, त्यांच्यावरती उपचार चालू होते, पण अचानकपणे आम्हाला चकमा देऊन त्या कुठे गेल्या आम्हाला काही कळतच नाही आहे. आता अंकुश अबोलीला काहीच कळत नाही की नक्की ती म्हातारी गेले कुठे आणि तिचा शोध घेण्यासाठी अंकुश आणि अबोली तडक निघतात. अबोली विचार करते, का बरं त्या म्हातारीची आणि माझी भेट होत नाही आहे? म्हणजे ते कोर्टामध्ये सुद्धा तिला मला भेटायचं होतं, पण तिथे पण आमची गाठभेट नाही झाली आणि आत्तासुद्धा मला तिचा पत्ता कळला, पण इथे पण आमची गाठभेट होत नाही आहे. नक्की काय आहे आमच्यामध्ये नातं काही कळायलाच मार्ग नाही, असा विचार करत अबोली तिकडून निघते. अबोली निघते आणि अबोली तडक घरी येते. घरी आल्यावरती अबोलीकडे सगळ्यांचा ब्रेकफास्ट वगैरे करत असताना प्रिन्स आता छानपैकी अंकुशने दिलेलं टी शर्ट घालून येतो आणि तो सगळ्यांना गुड मॉर्निंग जीजू, गुड मॉर्निंग ताई, गुड मॉर्निंग मनवा असं सगळ्यांना म्हणत असतो, पण कुणाचंच लक्ष त्याच्या टी शर्टकडे जात नसतं. मग मात्र प्रिन्स म्हणतो, हे काय, कुणी नोटीसच नाही का केलं? यावरती अंकुश म्हणतो, काय रे, काय नोटीस करायचं आहे? यावरती प्रिन्स म्हणतो, अहो जीजू, काल तुम्ही मला जे टी शर्ट दिलं होतं ना ते टी शर्ट मी घातलंय, तुम्ही कुणीच माझ्याकडे काहीच बघत नाही आहात. यावरती अंकुश म्हणतो, अच्छा अच्छा, ते टी शर्ट घातलेस का तू, खूप छान दिसतंय हा तुला हे टी शर्ट प्रिन्स, असं म्हणत अंकुश त्याचं कौतुक करतो. आता अबोली आपण म्हणते, हा प्रिन्स खूप छान दिसतोयस, पण त्याच वेळेला राघूची नजर मात्र एकदम फिरफिर करायला लागते. राघूला खूप राग येतो. म्हणजे आता प्रिन्सला टी शर्ट, मनवाला साडी आणि माझ्या नवऱ्याला या घरचा जावई असून सुद्धा त्याला साधा पेन हे तिच्या डोक्यातच असतं, म्हणून रागारागात ती पाहत असते. मग आता सगळ्यांनी त्या टी शर्टची तारीफ केल्यावरती आता प्रिन्स आरशासमोर उभा राहतो. आरशासमोर उभा राहिल्यावरती तो इकडे तिकडे पाहतो, तोपर्यंत अबोली हे सगळं पाहते आणि यांची खुणवाखुणवी तिच्या लक्षात येते. तितक्यात तिथे क्रिश येतो. क्रिश आल्यावरती तो म्हणतो, प्रिन्स वाव, काय छान दिसतोयस तू, म्हणजे हे सगळं तुला टी शर्ट खूप छान दिसतंय बरं का, एकदम हिरो दिसतोयस हिरो, असं म्हणत क्रिश पण त्याचं कौतुक करतो. जितकी समज क्रिशला असते त्याच्या 1% सुद्धा समज राघूकडे राहिलेली नसते. राघू नुसती सुडाने रागाने पेटलेली असते.
तोपर्यंत राघू आता चहा घेऊन येते. ती चहा देते आधी अंकुशला, त्यानंतर ती प्रिन्सला चहा द्यायला जाते. पण ती मुद्दाम प्रिन्सला चहा द्यायला जाताना ती चहा आता प्रिन्सच्या अंगावरती सांडवते आणि मग मात्र सगळेजण हादरतात. सगळेच हादरतात, काय चाललंय हे सगळं? अगं राघू जपून जपून. राघू म्हणते चुकून झालं हे सगळं. बाकी सगळ्यांना विश्वास बसत असला तरीसुद्धा हा विश्वास काही क्रिशला बसत नाही. क्रिशला कळतं की हे सगळं हिने मुद्दामच केलंय. मग ताबडतोब क्रिश तिचा हात धरतो, हात धरतो आणि तिला फरफटत रूममध्ये नेतो. काय चाललंय राघू तुझं? राघू म्हणते मी काय केलं? यावरती क्रिश म्हणतो मी सगळं बघितलंय. राघू म्हणते तू काय बघितलंच मला माहिती नाहीये, पण मी नाही काही केलेलं आहे. असं म्हणत राघू रागारागात तिकडून निघून जाते. क्रिश विचार करतो कसं समजावू कसं हिला, हिच्या मनात तरी काय आहे, काय कळायलाच मार्ग नाहीये. असं म्हणत आता मात्र क्रिश सुद्धा राघूचं हे वागणं बघून थोडासा हतबलच झालेला असतो. तोपर्यंत सकाळी सकाळी शक्ती येतो आणि आता म्हणतो अबोलीताई सगळं मी उरकलेलं आहे. मग मनवा चहा घेऊन येते आणि हे सगळं चालू असताना देवदत्त येतो आणि म्हणतो काढा काढा, हे सगळं इल्लीगल आहे, या सगळ्याचा खात्मा करा, हे सगळं संपवून टाका. असं म्हणत अबोलीच्या सगळ्या वस्तू अस्ताव्यस्त पसरायला लागल्या. ते अबोली म्हणते हा अधिकार तुम्हाला कोणी दिला? यावरती देवदत्त म्हणतो हे सगळे सरकारी गुलाम आहेत, सरकारी गुलाम आहेत आणि गव्हर्नमेंटचाच आदेश आहे हे इल्लीगल तुमचं जे ऑफिस आहे ना ते पाडण्याचा. अंकुश म्हणतो हिंमत कशी झाली रे तुझी हे ऑफिसला इल्लीगल म्हणायची? अबोली म्हणते हे बघ, ही चाळीतलं हे घर माझं आहे, त्यामुळे इथल्या वरांड्यात मी इथल्या वरांड्यात नक्कीच माझं ऑफिस उभारू शकते. यावरती मग मात्र अंकुश म्हणतो खबरदार देवदत्त, शांत बस. यावरती देवदत्त म्हणतो हे बघ, तुमच्या विरुद्ध कंप्लेंट केले. अंकुश म्हणतो कुणी कंप्लेंट केले? यावरती देवदत्त कंप्लेंटची कॉपी दाखवतो आणि म्हणतो नीताने, नीताला या इथल्या सगळ्या ह्याचं वकीलपत्र मिळालं आहे, म्हणजे ही चाळ आहे ना याचं ऑथॉरिटी लेटर नीताकडे आहे आणि चाळकऱ्यांच्या वतीने नीताने हे पत्र केलेलं आहे की या चाळकऱ्यांना त्रास होतोय अबोलीच्या ऑफिसमध्ये. नीता दुबईला असली ना तरी दुबईवरून तिने ही कंप्लेंट केलेली आहे. असं म्हणत नीताची कंप्लेंट लेटर दाखवल्यावरती मग मात्र आता अंकुश म्हणतो नीता, आणि मग चाळकरी येतात आणि चाळकरी म्हणतात आम्हाला अबोलीच्या या सगळ्याचा काही त्रास होत नाही आहे. देवदत्त म्हणतो गप्पा बसा रे तुम्ही, तुम्हाला कोणी विचारलंय का? नीताकडे ऑथॉरिटी आहे ना, नीताने लेटर दिलंय. असं म्हणत इकडे आता देवदत्त सगळ्या चाळकरांना गप्प करतो. अबोली मात्र आता गप्प बसत नाही. अबोली म्हणते मला हे माहिती होतं की तुम्ही हे सगळं करणार, त्याआधीच मी सगळी व्यवस्था करून ठेवले. असं म्हणत ती आता गुमास्ता लेटर, म्हणजे वकिली भाषेमध्ये काहीतरी गुमास्ता लेटर हे असतं, ते लेटर देवदत्तला देते आणि म्हणते हे बघा हे गुमास्ता लेटर आणि या संदर्भातले जे कागदपत्र आहेत ना ते 2 दिवसात तुमच्याकडे पोहोचते करते. यामुळे गुमास्ता लेटर घेतल्यामुळे आता अबोलीचं हे इल्लीगल होतच नसतं. अबोलीसुद्धा हुशार वकील असते. अबोली सांगते तुम्ही काही करू शकता हे मला माहिती होतं, म्हणून ऑलरेडी मी हे गुमास्ता लेटर घेऊन सगळे कागदपत्र रेडी ठेवलेत, त्यामुळे तुम्हाला या सगळ्यामध्ये माझं हे ऑफिस पाडताच येणार नाही. आता मात्र देवदत्त हादरतो. अबोली इतकी हुशार आहे म्हटल्यावरती तो म्हणतो, बरोबर आहे, नवरा वकील, नवरा तुझा तुझा आहे पोलीस, तू वकील, त्यामुळे एवढं सगळं तुला कळतं. पण चाळकरांनो, तुम्हाला कळत नाही आहे का? या अबोलीमुळे तुम्हाला त्रास होतोय, तुम्ही तरी आवाज उठवा. यावरती चाळकरी म्हणतात, नाही, आम्हाला अबोलीचा काही त्रास होत नाही आहे, अबोलीमुळे आम्हाला काहीही होत नाही आहे, त्यामुळे अबोलीचं ऑफिस इथलं ऑफिस इथेच राहील, अबोलीचं ऑफिस कुठेही जाणार नाही. असं म्हणत सगळेजण देवदत्ताला विरोध करतात. राहुल, पंकज, राणे काका, राणे काकू, बाकी सगळेच जण अबोलीची साईड घेतात. मग मात्र आता देवदत्ताचं काही उरतच नाही. मग देवदत्त दुसरी आयडिया करतो. देवदत्त म्हणतो, बरोबर आहे, आता चाळकरीच जर काही हे करत नाही आहे तर मी तरी काय बोलणार. म्हणजे अबोलीचा जिकडे व्यवसाय चालू आहे तिकडे मनवाचा पण व्यवसाय चालू होतोच की. आणि मनवाचा व्यवसाय काय आहे तुम्हाला माहिती आहे ना? मग जर अबोली राजरोसपणे तिचा इल्लिगल ऑफिस काढून धंदा करू शकते तर मनवा पण तिचा धंदा करूच शकते की. मग अंकुश चिडतो आणि खबरदार, मनवाच्या पास्टबद्दल बोलायची हिंमत कशी झाली रे तुझी, असं म्हणत तो आता देवदत्तवरती चिडतो. अबोली म्हणते, सर तुम्ही शांत बसा ना. अंकुश म्हणतो, अबोली तुला कळतंय का मी शांत कसा बसू? अबोली म्हणते, सर जिच्याविषयी ते बोलतायत ना ती तर काही बोलतच नाहीये, जर ती काही बोलत नाहीये तर तुम्ही कशाला बोलताय? यावरती अंकुश म्हणतो, अबोली ऐक ना. अबोली मग मनवाकडे येते आणि मनवा हे सगळं बोलतायत ते तुला पटतंय का? तुला पटतंय का यांचं म्हणणं? मनवा म्हणते, नाही वहिनी. यावरती अबोली म्हणते, मग जा ना, यांना तोडीस तोड उत्तर दे की. असं म्हणत अबोली मनवाचा हात धरते, देवदत्ताच्या समोर आणून उभी करते. त्यावेळेला मनवा म्हणते, काय म्हणालास तू? देवदत्त म्हणतो, हेच म्हणालो की तुझा धंदा पण इथे चालू शकतो. मनवा म्हणते, खबरदार, पुन्हा माझ्या भूतकाळाबद्दल बोललास तर, असं म्हणत देवदत्ताला एक थोबाडीत देते. देवदत्त म्हणतो, मग काय चुकीचं बोललो मी? मनवा म्हणते, माझा पास्ट हा माझा पास्ट होता, त्याच्याबद्दल आत्ता वर्तमानात बोलायचा मी कुणालाही अधिकार दिलेला नाही आहे. माझ्या धंद्याबद्दल, माझ्या प्रोफेशनबद्दल किंवा माझ्याबद्दल यापुढे एकही शब्द मी ऐकून घेणार नाही, चालता हो इथून, असं म्हणत देवदत्तची अचूक हक्कलपट्टी मनवाने केलेली असते. काही काळाच्या आत देवदत्तच्या दोन थडाथड थोबाडीत पडलेल्या असतात आणि आता देवदत्त निघून जातो. देवदत्त तर निघून जातो, पण इकडे एक मोठी गोष्ट घडते. अंकुश अबोली ज्या वेळेला बोलत बसलेले असतात त्यावेळेला अंकुश म्हणतो, शक्ती कुठे आहे? यावरती अबोली म्हणते, काहीतरी सांगून तो बाहेर गेलाय. अंकुश म्हणतो, पण मला तर काही बोलला नाही. शक्तीवरती अंकुश आणि अबोलीला संशय येतो. त्याच वेळेला शक्ती आता हातामध्ये बंदूक घेऊन अबोलीवरती निशाणा साधतो. आता हा शक्ती कोण आहे, अबोलीला का टार्गेट करतोय, त्याचा काय पास्ट आहे, हे येणाऱ्या भागातच कळणार आहे.